राष्ट्रवादीतील काही नेत्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली बंडखोरी करत भाजप प्रणित सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये संभ्रमावस्था होती. या पार्श्वभूमीवर कागल तालुक्यातील समरजित घाटगे हे not reachable होते. त्यामुळे नेमकी ते काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलं होतं. या पार्श्वभूमीवर समरजित घाटगे यांनी Live Marathi खास बातचीत केली. आज कार्यकर्त्यांशी बोलत असताना कार्यकर्ते म्हणतायत की जो अपेक्षित निर्णय होता तोच राजेंनी घेतलेला आहे. कार्यकर्त्यांच्या भावनांना कसं समज बघता आपण?
नाही, ती नाळ अशी जुळली आहे म्हणूनच आपण आज जिथं कुठं आहे, राज्यामध्ये जी बातमी होते कार्यकर्त्यामुळेच होते. ती नाळ जुळली आहे म्हणूनच आपण इथंपर्यंत आहोत ना.
गेले काय रविवारी ज्यावेळेस हा राजकीय भूकंप झाला त्यानंतर आपण not reachable होता, याच्या मागे काय होतं नेमकं?
ते मी मगाशी भाषणात बोललो, थोडंसं मला पण प्रोसेस करायला वेळ पाहिजे होता. तसं मी not reachable कधी राहत नाही. ते जे झालं ते मलाही अनपेक्षित होतं. थोडंसं मलाही 2 दिवस, मी पण माणूस आहे, मला थोडं प्रोसेस करायला वेळ पाहिजे, त्याच्यामुळे थोडासा वेळ घेतला होता.
आपण म्हणालात की 2024च्या विजयाची ही पायाभरणी असणार, कशा पद्धतीने आपण या गोष्टींकडे बघताय?
ऑक्टोबर 2024ला मार्जिन झाल्यानंतर बोलू.
देवेंद्र फडणवीसांचं आणि आपलं बोलणं झालं, नेमकं देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला काय शब्द दिला त्याच्यामुळे आपल्याला या निर्णय प्रक्रियेमध्ये यावं लागलं?
काही नाही, आम्हाला जे बोलायचं आम्ही बोललो आणि माझं मत आहे की ते येत्या विजयाच्या मार्जिनमध्ये दिसून येईल.
गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं हसन मुश्रीफ यांच्याबाबत आपण एक वेगळी भूमिका घेतली होती. आता बदलत्या राजकारणामध्ये आपण कसं या पद्धतीने पुढे जाणार?
जिथं जिथं मला परखड भूमिका घ्यायची मी घेत जाईन. मीडियाने मला पुढचे प्रश्न विचारलेत तेही मी मीडियाला सांगितले की योग्य वेळी मी प्रेस घेऊन त्या मुद्द्यांवर स्पष्टीकरण करेन. मी कुठल्याही प्रश्नापासून लपणार नाही, पळणार नाही. योग्य वेळी त्याचंही उत्तर देईन.
धन्यवाद.